यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्।
नमस्कार, मायसेल्फ यश लांडगे.
नमस्कार, मी रितेश अनिल वैरागर.
नमस्कार, माझं नाव सुमित सोनवणे.
नमस्कार, माझं नाव शिवाजी गणेश राजपुरे.
तर माझं नाव ओंकार ताटीगोंडा.
युगंधरकडे पाहण्याचा दृष्टिकोन काय तो शिवा?
युगंधरकडे बघण्याचा दृष्टिकोन म्हणजे युगंधरमध्ये सगळेच माणसं आपलीच आहे. म्हणजे जर एखाद्याला आपण काही बोललो तर कुणाला राग येणार नाही. परत कोण जाऊन मागं एखादा म्हणजे आपण समजा बोलतो ना की हे हे करतो मागं जाऊन, तसं नाही इथं. इथं सगळे जे आहे ते रोखटोक तोंडावर, भले का राग काय ना, आणि जे तेवढं रागापुरतं तेवढंच, नंतर सगळं क्लिअरच होतं. म्हणजे
दृष्टिकोन म्हणजे भारी पथक, नवीन काहीतरी बघायला भेटतंय.
असं पथक पहिल्यांदा असं नाही का वाटतं की अरे पहिलंच पथक असं असं की आपल्याला सगळं जे आपल्याला पाहिजे ना पथकात ते भेटत.
बरंचसं काय आहे ताशा बाबतीत की ताशे म्हणजे फक्त ताशच नसतो, ताश एक आमचा जीव आहे, प्राण आहे. त्याच्यानंतर आमच्या पथकातले सगळे सर लोक, लीडर लोक, हे सगळेजण आमचे जीव की प्राण आहेत. आमच्यासाठी त्यांनी अर्ध्या रात्री म्हटले तरी ते उभा थांबतात. त्यांच्यासाठी आम्ही म्हणजे इतके हे आलेलो आहेत ना इमोशनल, हे विचारताच सोय नाही, एवढं बेकार इमोशनल झालेलं आहे आम्ही. पथक हे एकदम म्हणजे एकदम आमचं फ्रेंडली पथक आहे, असं वाटतं आम्ही घरातच आहे, एवढं बेकार फ्रीडम आहे आम्हाला पथकामध्ये. आणि त्याच्यानंतर आमचे गुरु अनिकेत दादा, त्याचं तर विचारूच नाही, <laughs> ते एकदम डेंजर आहे, मस्त चिडचिड करतो पण त्याचा पण लय जीव बसतो आमच्यामध्ये सगळ्यांमध्ये, ताशावाल्या बाबतीत, ढोलवाल्या बाबतीत, ध्वजमध्ये, सगळ्यांबाबतीत त्याचा जीव आहे. तो कसाही असला तरी पण तो चांगला आहे, मनाने म्हणा कशाने म्हणा. सगळेजण सोलो दादा, आकाश दादा, परत संकेत सर, सगळे सर लोक सगळे चांगले आहेत. सगळ्यांसोबत भारी वाटतं राहायला, असं वाटतं की आयुष्यभर त्यांच्यासोबतच राहावं कंटिन्यू. असं वाटत नाही की पथक बंद व्हावा, वर्षातून एकदा पथक येतं असं वाटत नाही की नाही का वर्षातून एकदाच पथक यावं, पण असं कंटिन्यू वाटतं की पथक चालूच राहिलं पाहिजे, कंटिन्यू त्या पथकामध्येच गुंतलेलं पाहिजे आपण, असं वाटतं मला ना. एकदम चांगलं, कारण की असं वाटतच नाही की माझं कोण असं वाईट नजरेने बघन, कुणी वाईट गोष्टी माझ्या बाबतीत बोलते मागं पुढं, असं काही जे काय असेल ते सगळेजण तोंडावरच बोलतात, राग येण्याचा प्रश्नच राहत नाही. सगळेजण असे भाऊ बहिणीसारखेच आहेत, त्याच्यामुळं काय वाटतच नाही.
युगंधरमध्ये मला खूप भारी युगंधर. त्यासारखं मी कधी म्हणजे मी पण दोन इतर पथकात गेलेलो आहे, पण त्यासारखी शान काय असते ते मला इथंच मला भेटली. आणि एवढं चांगलं वातावरण आणि एवढे चांगले लोक इथं भेटले ना की क्लास कडक.
तू युगंधरचा प्रवास का निवडलास?
युगंधरचा प्रवास निवडायचं कारण म्हणजे सगळे प्रोफेशनल वादक, म्हणजे ज्यांना जे खरंच ताशा म्हणा, ढोल म्हणा, ध्वज म्हणा, ज्यांना मनापासून जपतात ते ते सेव्हन्टी पर्सेंट लोक सगळे इकडे आले, म्हणून म्हणलं इकडेच यायचं आपण.
जिथून आपण वेगळे झालतो. मला युगंधर मध्ये, कारण मला माहित मी ज्यांच्यासोबत पूर्वी ताशा वाजवलाय, जसे की शिवाजी असो, सुमित असो, रितेश असो, त्यांची जी मजा आहे आणि त्यांची त्यांच्यासोबत मी एवढं वाजवलंय की ते त्यांचं पण मला मन कळतं की आपण कोणत्या लोकांपासून. आणि मी आधी पण आपण दुसऱ्या एका पथकात होतो, मी पण लोक पाहिले की नाही का हे लोक कसे आहेत की नाही का कसे सपोर्ट करतात, हे कसं आपल्याला वर वरती आणतात, हे अशा लोकांच्या मागे मी स्वतः गेलो आणि युगंधर म्हणजे भारी.
माणसं चांगले आहेत, त्यांचे विचार चांगले आहेत, त्यांचे विचार आपल्यासोबत जुळतात, हे सगळा विचार करूनच आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला एवढं काही हे वाटत नाही.
युगंधर खरं तर आपले सर लोक जे सगळे अशी बोलण्या बिलण्याची ती मित्राची पद्धत जी आहे ना तेच पहिल्यांदा आवडलंय मला. तर सगळे म्हणजे एक आपण म्हणतो ना जे खरं आपल्याला वाटतं गोष्टी की ह्या गोष्टी ह्या या लोकांच्या ह्या या सरांच्या हे खऱ्या गोष्टी, तर आपण यांची साथ दिली पाहिजे.
लहानपणापासून मित्र तिकडे जातील, मी पण तिकडेच जातो. रितेश, सुमित, बाबू, शिवाजी वगैरे.
तू खूप साऱ्या पथकात वाजवलंयस, तू खूप साऱ्या गोष्टी वादन पाहिलेले आहेस, मिरवणुका पाहिलेल्या आहेत, पथकं पाहिलेले आहेत.
हा बरोबर बरोबर.
तुला बाकीच्या पथकात आणि आपल्या पथकात काय वेगळेपण जाणवलं?
एक म्हणतात ना, शिस्त म्हणा, इज्जत म्हणा, लायकी म्हणा, हे सगळं काही आम्हाला एकदम प्रॉपर भेटलेलं आहे तुमच्याकडून. त्याच्यामुळे आम्ही जे निर्णय घेतलाय तो आम्हाला तर असं कधी वाटणार नाही आमच्या चुकीचा निर्णय घेतलेला आहे म्हणून.
आपल्या पथकातले पोरं एकदम स्ट्रॉंग वादन करतात, म्हणजे बाकीचे पण आहेत तसं म्हणायला गेलं तर असं फ्रेंडली वातावरण झालं आपलं.
आपल्या पथकात असं हे नाही, हा नाही का ह्यो याचा मित्र आहे मग हा याला लगेच ढोल भेटन. ज्याच्याकडे कला आहे तोच वर जाणार, ज्याच्याकडे कला नाही तो खालीच राहणार. मग तो सक्का भाऊ का असणार, तुला येतं वाजवता तू थांब. आता माझी बहीण पथकात होती, पण मी तिला असं कधी केलं नाही की हिला ताशा द्या घेऊन याला नका देऊ. ज्याला वाजवता येईल तोच पुढे जाईल. म्हणजे कुणाला असं हे नाही की तुझ्याकडे कला आहे तरी पण तू खाली राहायचं असं नाही. ज्याच्याकडे कला आहे त्याला सगळं भेटणार.
आणि तीच रिस्पेक्ट त्याला मिळणार.
म्हणजे आता सोलो दादा, परत रणवीर दादा, हे सगळे संकेत दादा यांची एकी लय भारी आहे. म्हणजे एका रात्रीतून त्यांनी पथक उभं केलं म्हणजे सोपी गोष्ट नाही. इथं बाकीचे पण पथक त्यांना महिना वर्ष वर्ष दोन दोन वर्ष लागतात तरी त्यांचं एवढं नीट नाटकं नाही होत. पण एकाच वर्षात त्यांनी डायरेक्ट सत्तर ऐंशी ढोल आणले, ताशा डायरेक्ट टॉपचे ताशे आणले, बारा चावीचे, म्हणजे खूपच भारी आहे. म्हणजे पोरं बाकी लय भारी चांगले.
तुला मार्गदर्शक असलेला पथकातील एखादा व्यक्ती?
मार्गदर्शक म्हटलं तर तुम्हीच. खरं सांगेल, खरं सांगतो मी की नाही का, जेव्हा पण मी पहिल्यांदा त्या पथकात होतो, सगळ्यात पहिले मला तुम्ही दिसले होते की कारण एवढा एवढा एनर्जेटिक माणूस मी असं पहिल्यांदाच पाहिलेलं आहे. कारण मी पण असं इतर पथकात पाहिलेले इथं एनर्जेटिक, पण मी जेव्हा ताशा वाजवतो, मी खरं सांगतो सर, मी जेव्हा ताशा वाजवायचो ना, मी मागं वळून तुमच्याकडे पाहायचो की तुमची जी एनर्जी ना, मला तुमची एनर्जी जी मला भेटायची ना, ती मी ताशामध्ये म्हणजे नाही का वाजवून मी दाखवली होती. आणि तशी एनर्जी मी असं म्हणत नाही की नाही का तुम्ही माझ्यासमोर बसले म्हणता असं नाही, पण तुमच्याकडे बघून मला असं खूप भारी वाटतं नाही का.
मार्गदर्शन तर सगळेच आहेत. तसा रणवीर दादा म्हणजे सगळ्याच गोष्टीत, इकडं इथं झालं, बाहेरच्या घरच्या सगळ्या गोष्टीत तोच सपोर्ट करतो.
अनिकेत दादा सारखं म्हणजे त्याची एनर्जी लय खूप हाय लेवलची एनर्जी, तो वाजवायला लागला ना तर ते थकतच नाही असं.
तुझं आवडतं वाद्य साहजिकच ताशा, पण तू संबळ पण वाजवतो का?
ताशा. बरोबर. हा, संबळ. आवड एक, हा ताशा तर आवडण्याची एक म्हणजे मला अशी इच्छा होती की मी ज्यावेळेस दुसऱ्या पथकामध्ये होतो, मी ज्यावेळेस अनिकेत दादाला बघायचो, माझी इच्छा होती की मी अनिकेत दादासोबत वाजवावा, लय इच्छा होती मनापासून.
ताशा.
ते स्वप्न माझं पूर्ण झालेलं आहे, कारण मी त्या पथकात आलो, त्याच्यानंतर अनिकेत दादा पण त्याच पथकात होता, त्याच्यामुळे माझी ती इच्छा पूर्ण झालेली. आणि त्याला पाहूनच मी जास्त करून शिकलेलो. परत आमचे राहुल सर पण ते पण होते त्यावेळेस, मला पण बोलायचे नाही का असं झालं तसं झालं, पण मी लय मनावर घ्यायचो, मला काही करून ताशे शिकायचे आणि मला अनिकेत दादा सारखंच फेमस व्हायचं, मी एवढंच मनात जिद्द ठेवली होती.
हम्म.
आता बऱ्यापैकी आलो मी त्याच्या वेळेस, पण तो काही झालं तर आमचा गुरु आहे, ते टॉपलाच असणार, त्याच्या हाताखाली आम्ही असणार.
ताशा मी आधी टू थाउजंड सिक्स्टीन मध्ये मी ढोल वादक होतो. मी पहिल्या वर्षी ढोल वाजवलं होतं रिदम मध्ये. पण जसं ताशाकडे बघायचो की हे मध्येच ह्यांचं नाही का म्हणजे ताल चेंज करता, ह्यांची एनर्जी पण खूप भारी आहे, ढोलमध्ये पण अशी खूप एनर्जी आहे. पण त्यानंतर मी ड्रम्स क्लासेस पण गेलते नाही का, ते इन्स्ट्रुमेंटल, तर त्यात मला नाही का असे त्यात पण सिम्बल्स वगैरे असतात, खूप आपण प्ले करू शकतो नाही का वेगवेगळे. मग तेच जे जे वेगवेगळे अं, ता- अं, सगळ्या वाद्याचे प्रकार आहेत ते आपण त्या ताशेवर ते सगळे आपण इन्व्हॉल्व करू शकतो की नाही का, की हा सगळे बीट्स वगैरे, की आता ताशाला पण खूप म्हणजे असे प्रकार आहे की इकडे वाजवलं तर वेगळा आवाज येतो, इकडे वाजवलं तर सगळे मिक्स करून एक चांगला नवीन ताल होतो आणि असं आवर्तन म्हणतो आपण त्याला.
ड्रम्स. हम्म.
जीव की प्राण ताशा म्हणजे हृदय, फुफ्फुस, काळीज सगळं सगळं आपलं, तर ते ताशाच. आवड नव्हती बरं का आधी, पण एक रवा एकदा रितेश म्हणलं होतं की एकदा ताशा आपण घेऊ. माझं नव्हतंच एवढं फिक्स, पण ताशा जेव्हा घेतला तर तेव्हा ते ताशा वाजवत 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 मग इतकी आवड झाली त्या ताशाची, नादच नाही. मग
आता ताशा पहिली म्हणजे मला आठवतं सात दोन हजार सोळा सोळाची गोष्ट असन. पहिल्यांदा ऍडमिशन घेतलं पथकात रिदम मध्ये. पहिल्या वर्षी तर ताशा म्हणजे मिरवणुकीला वाजवायलाच नाही भेटला. अनिकेत दादा होता, शेवटी रडलो. भिंगारची मिरवणूक होती, मला अजून पण आठवतं. अनिकेत दादाला म्हणलो मला ताशाच दे, त्याने तरी ताशा दिला ना. मग नंतर मग ती जाणीव झाली की ताशा किती इम्पॉर्टंट असतो आणि कला किती इम्पॉर्टंट असते. मग नंतर ती नंतर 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 ते फार एकदम असं ताशा म्हणजे सगळं काय असंच झालं.
तेव्हा ताशा बांधणार ना मी, ती वेगळीच फील येते, म्हणजे असं स्वर्गात गेल्यावानी वाटतं ताशा बांधल्यावर. आणि एक काडी पडली म्हणजे संपला विषय. डायरेक्ट आपलं काय टेन्शन असेल डोक्यामध्ये डायरेक्ट हलकं होऊन जातं. एक तरी डायरेक्ट डोक्यात अशी घुमती, मग लगेच सगळं टेन्शन गायब. ताशा बांधले की संपला विषय.
तू अनुभवलेला पथकातील एखादा भावनिक क्षण?
जेव्हा पथक चालू झालं, पहिलं पहिला दुसरा तिसरा दिवस की आपण एवढ्या कमी वेळात एवढं चाले सार हे केलं, हे एवढं मोठं उभारलं, तर तेच असं भावनिक म्हणजे मनाला लागलं ते की खरंच आपण हे पण करू शकतो.
शब्दात नाही, रडायला येत राहिलं मला आता, इमोशनल झालं मी, शपथ घाम फुटल्या मला लय. नको.
भावनिक क्षण पण तोच होता जेव्हा दोन पथकं असे म्हणजे पथकाचा विस्तार झाला, दोन एक इकडे एक इकडे, असं काही गोष्टी नाही.
डिवायडेशन झालं.
हा, डिवायडेशन.
जेव्हा ते वेगळे झालते तेव्हा मला मी नव्हतोच त्यावेळेस, पण अं, असं वाटत होतं की नको व्हायला नाही का असं, पण जे झालं ते खरंच चांगलं झालं <laughs> हे मी सांगतो. कारण जिथं आपल्याला रिस्पेक्ट नाही तिथं राहून काय फायदा नाही. आणि नंतर पण मग ते मी पाहिलं की जे फोन करून आपल्याला कन्व्हिन्स करायचे की ये आपण इथं वाजू वगैरे, मी सांगितलं नाही कोणाला पण आता सांगतो, आलते फोन वगैरे आलते, मेसेज आलते, पण जिथं आपले माणसं आहे तिथंच आपण जाणार.
आणि जिथं आपल्याला एनर्जी भेटते, जिथं आपलं फ्रेंडली वातावरण असेल, मी तिथंच येणार. आणि जे आपले हे युगंधर आहे.
भावनिक क्षण संग्राम भाईची आपली मिरवणूक होती तेव्हा मला माझ्या पायाने ध्वजला पाय लागला होता, तर मला खूप वाईट वाटलं होतं. आणि आपला सिद्धेश पण माझ्यावर चिडला होता खूप, तर सिद्धेशला मी सॉरी म्हणा, सिद्धेशला पुष्करला, मला तेव्हा खूप वाईट वाटलं होतं, डोळ्यातून अक्षरशः पाणी आलं होतं. त्याच्यामुळे बाकी
तू अनुभवलेला एखादा आनंदी क्षण युगंधर मधला?
युगंधर आनंद क्षण म्हटलं की विशाल गणपतीची मिरवणूक जी दरवर्षी परवाने वाजवतो, ही पण यावर्षी आम्हाला आपल्याला भेटली. आणि त्यात म्हणजे ते स्वप्न आहे की नाही का, ते विशाल विशाल गणपती म्हटलं की टॉपला असतं नाही का. मी ना म्हणजे ज्या त्या मिरवणुकीत वाजवतो ना, मी असे डोळे मंद, मी सगळं माझं टेन्शन वगैरे सगळं विसरतो की फक्त बाप्पासाठी वाजवायचंय. आणि युगंधर मध्ये आलं तर युगंधर मध्ये आलं की मागच्या वेळेस पेक्षा आहे ना इथं असं कसं होतं की पब्लिक पण एवढी सपोर्ट करते ना, आणि सगळे असे एनर्जेटिक वाजवतात क्लास.
पहिली गोष्ट म्हणजे आमचे स्वप्न पूर्ण केले त्यांनी. जे आम्हाला बोलले होते की तुमचं काय स्वप्न आहे, तुम्हाला तर असे पाहिजे, असं पाहिजे, तसे पाहिजे, तर आम्ही फक्त एक दोन शब्द बोललो होतो, तर त्यांनी आमच्या शब्दांचा मान सन्मान ठेवला की चला तुम्ही म्हणतात ना ठीक आहे, आमच्यासाठी तुम्ही उभा राहिले, आम्ही तुमच्यासाठी उभा राहू. हेच त्यांनी माणुसकी दाखवली ना, आमचे स्वप्न त्यांनी पूर्ण केलेले. म्हणजे तुम्ही सगळ्यांनी आमचे स्वप्न पूर्ण केले, ते खरंच भारी वाटतं. त्याच्यामुळं
आनंद क्षण विशाल गणपतीची मिरवणूक, नंतर आपलं आपले ताशा जे तुम्ही स्वप्न पूर्ण केलं.
आनंदी क्षण युगंधर झाला, हाच आनंदी क्षण होता.
आनंदी क्षण जेव्हा विशाल गणपतीला असे सगळे ध्वज त्याच्यावर ठेवले होते तेव्हा खूप भारी वाटलं होतं, असं प्रसन्न वाटत होतं, तो आनंदाचा क्षण होता.
युगंधरमध्ये मिळालेलं वातावरण, आनंदी क्षण, भावनिक क्षण, आठवणी, या सर्वातून तू काही शिकलायस का?
हम्म पहिलं म्हटलं तर कधी खचायचं नाही. तुम्ही खचले तर तुम्ही पुढचं पाऊल नीट टाकणार नाही. आणि मी हेच पाहिलं की एका रात्रीतून ढोलपथक उभा करणं म्हणजे काही सोपं गोष्ट नाहीये. ऐंशी ढोल आणणे, ताशा ते पण तांब्याचे आणणे, हे काही सोपं नाही. नवीन नवीन प्रकारचे इन्स्ट्रुमेंट आणणे, झांज आणणे महाकालसाठी, एक नंबर होतं ते, फॅब्युलस होतं.
शिकायला एवढंच भेटले की चांगले माणसं कशी निवड असे नाही का निवडायचे, चांगले माणसं कसे ओळखायचे, चांगल्या माणसासोबत कसं वागायचं, कसं राहायचं, कसं समोरच्या सोबत बोलायचं, कोण कसं आहे काय, हे सगळं आम्हाला माहिती झाली युगंधरामध्ये आल्यानंतर.
भविष्यात तुझं युगंधरसाठी काय योगदान राहील?
आत्ताच एवढं भारी झालंय युगंधरचं नाव, तर पुढं तर मग काय करू आपण. मी स्वतः खूप युगंधरला साथ देण्याचा खूप चांगला प्रयत्न करेन.
भविष्यात म्हटलं तरी मी आयुष्यभर तर युगंधरमध्ये वाजवायचं म्हटलं तरी मी वाजवू शकतो, कारण की युगंधर हे माझं जीव प्राण झालेलं आहे. मला युगंधर म्हटलं का असं वाटतंय काय करून काय नाही, म्हणजे असं वादन बंद झालंच नाही पाहिजे, मला एवढीच इच्छा आहे. पण आता काही कारण बंद होतच, ते लय वाईट वाटतं, त्याच्यामुळं काय.
जवळ युगंधर राहील तर मी युगंधरमध्येच राहीन.
बघू आता ते फ्युचरचं हे राहिलं, जेवढं करता येईल तेवढं मी हंड्रेड पर्सेंट करन, जेवढं जमन तेवढं करू शकतो मी.
अशी एखादी गोष्ट, अशी एखादी भावना, असा एखादा विचार जो तुला युगंधरमध्ये असताना पथकातील सर्व वादकांना, मित्रांना, जवळच्या व्यक्तींना सांगायचा राहून गेलाय, तो तू इथं व्यक्त होऊ शकतोस.
नाही, काही नाही, तेवढंच. अनिकेत दादाचं अनिकेत दादाचं कसं आहे, अनिकेत दादा म्हणजे त्याला त्यावेळेस जी सिच्युएशन असते ना, सगळा लोड त्याच्यावर असतो, एक पहिली गोष्ट. मग त्याच्यामुळे जर एखाद्याने समजा त्याच्याकडे लक्ष दिलं नाही तर मग ते चुकतं, त्याच्यामुळे ते हायपर होणारच.
येस, बरोबर.
आता त्या दिवशी मी त्या अनिल भाऊच्या बोर्डांच्या मिरवणुकीत मी डायरेक्ट काडी, ते मला डायरेक्ट काडी फेकून आणली, डोळ्यावर लागली. पण का बरं आणली की माझं लक्ष दुसरीकडे होतं आणि एक जण चुकला की आपलं सगळं पूर्ण हे चुकतं, त्याच्यामुळे ते हायपर होतं. बस त्यांनी फक्त थोडं कंट्रोल करावं, बस, बाकी काय नाही.
थोडं काम.
हा का म्हणजे आता तो हायपर पण म्हणजे असा झाला ना दहा मिनिटांनी, पाच मिनिटांनी तो परत आपल्यावरच म्हणजे नाही का, त्याचं तेवढं पुरतं तेवढंच असतं, हायपर पण नसतं लय.
सगळे सगळं तर चांगलंच चाललंय, फक्त मला एवढं म्हणायचंय की आपण भांडू नका, नाही का. म्हणजे काय होतं की एकाला आता मी ताशावरून म्हणतो की ताशावाल्यांमध्ये कधी कधी असं भांडण रुसवा फुगवी होती, तर ते तेवढं पुरतच ठेवा, नाही का, बाहेर नका आणू त्याला, फक्त एवढं म्हणायचं.
तसं तर काय नाही आहे, सगळं जे काय आता ते बोललोय सगळ्यांना. फक्त एक हे सांगायचं होतं की नाही का चिडचिडपणा कमी करा फक्त सर लोकांनी, नाही का एवढं करतात ना मी फक्त सरला म्हणजे अनिकेत दादा बस, अनिकेत दादाचं चिडचिडपणा थोडा कमी करा. त्याचं ते काही आपण काहीच म्हणणार नाही, ते बोलायला लागत पण नाही म्हणाले, एकतर काहीच नाही वाटत, फक्त ते जो बोलतो ना चिडचिडपणा तो कमी करा फक्त. कसं आपण ना त्याचं तोंड बघून आपण आपल्याला भारी वाटतं, त्याचं चिडचिडपणा गेलं ना मग भीती वाटते, अरे काय वाजू काय वाजू असं.